नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, कसं चाललंय तुमचं? बरं आहे का? दुसरा गुरुवार आहे बघा, मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आज. बघा तुमचं काय चालू आहे, झाला का नाही स्वयंपाक? माझं काय शेळ्या जनावर. आज हाय अनुजा वाढदिवस, ते सगळी तिकडं आहे ती, जरा हीच होतं या करमनावर लेकरं ही नसल्यामुळं.
तू पण जायची जाई.
आता मी जायचे लगेच जाऊन चालतंय का मित्रांनो? एक खांडवा एकट्याला वटत नाही. मग मी रात्री जाय दूध काढून सात वाजता का परत स्वयंपाकाला नेते, मला का माहिती. आताच फोन आलता, ताय मी एवढ्याचा स्वयंपाक एकटी कशी करू, तुझी बी आई येईन आणि माझी बी आई लवकर येईन. खरं एकट्याला होत नाही. गरा करायचा का भात करायचा का भाजी करायची का चपाती करायची. ती म्हणती मी मस्त करेल पण चपात्या एकट्याला होत नाही त्या, ताय कशी करू? मी म्हणलं मी येते आता, ह्यांनी जरा दूध घालून आले की मी येते म्हणलं या. मग आता नेमकं कसं होतंय आणि कसं नाही माझ्या मलाच माहीत नाही. मग ही तर एखादी पोरगी दिदी आणून सोडली का नाही, मग जरा शेरड मसरं वटवू लागते चुलतेला. दिदी नसली तर बापू तरी लागतोय, पण लागतोय हे तर कोण ना कोण लागतंय, त्याशिवाय जनावर हे वटतच नाही. ही शेरड बघा बसलेली आपली आरामशीर वाड्यात. यांनी बघा गाड
करडं बी लय भारी उडी आणते ती, करडं लय भारी खेळती.
करड बघा कशी खेळते बघा, कशी करड खेळते ती. तुम्हाला मी करडाचा व्हिडिओ करून दावा म्हणलं म्हणून दावलाय बघा कशी खेळते ती, कशी उड्या मारते. बारीक आहे ती पण त्यासनी कसं कळतंय उड्या मारायचं. लय किरण मारते ती गोड. मला तर लय असली बारकी करड आवडते बघा. दूध पिऊन कशी उड्या मारते ह्याच हो का, हे ज्या अंगावर आता उडी मारते काय रे बाबा. ही आमची शिडी वो काढते बघा, ह्यांनी गाडी काढली बघा. आ कशी गाडी काढता बघा, निघते का बघा इथं आता. तर काय करते रे, उतरवली हा बघा काढली. आता दूध घालाय जायचंय मित्रांनो. काय पुन्हा म्हणली मी ह्या भाऊजी काय भाऊजीला करते जेवण, म्हणून मी काय स्वयंपाक केला नाही. माझा हाय गुरुवार, माझ्या गुरुवारला शाबू बी नाही आणि भगर बी नाही. तर नेमकं कसं होतंय काय नाही, थोडं दूध ठेवलंय बघा म्या, त्यामुळे ती दुधाचा चहा वायसा करतीन पिती आपली. शाबूचा असा म्हणून नियम आहे काय, त्यामुळं बघा बघा इकडे चूल ही पेटलेली आहे बघा माझी, दूध आहे त्यात तपवायचं.
अगं इथे एक उंदीर येतोय.
उंदीरच येतोय अहो मित्रांनो, का करायचा या. दोन चार दिवस झाले त्याला बघावं लागतं या. चार दिवस झालं उंदीरच येतोय. ही दुधाच्या किटल्या बघा आमच्या गच्च भरली ते. दूध घरी लवकर लय लिहावं, थोडं नेऊ नका, भरपूर न्या.
वर
तरी अर्धा भर लिटर नाही चाल का, पाच लिटरला काय तिथं गाव जेवण घालायचं आहे.
पाच लिटर येते.
तीन लिटर दूध आणाय सांगितलं या भाऊजाईने तुम्हाला. मला सांगायचं काम, तुम्ही ऐकायचं काम नाही तुमच्याकडे, माझ्याकडे काय नाही. गाडीला अडकवलं.
ते दूध न्यायचं बी लय अवघड आहे बघा मित्रांनो, लय म्हणजे लय अवघड आहे. कसं होतंय सांगू का, दूध न्यायचं म्हणलं की ते एका किटलीत पाच लिटर आणि एका किटलीत सात लिटर. काय नार किती भरतंय काय की दहा दहा का बारा लिटर भरतंय एका किटलीत. त्यामुळे लय टेन्शन येतंय तसं.
अगं सतरा लिटर डेअरीला भर.
सतरा लिटर दिला. थांबा की जरा.
हाय गाडी चालू करतोय.
बर बर करा करा मग गाडी चालू करा.
आणि गारातल्या गाडी ना.
काय करा, गाडा गारातली आहे. लय मित्रांनो दोन दिवस झाले थंडी पडायला लागली. रात्री तर आम्ही एकटंच होतो तिथे, आम्हाला जरा हेच व्हायला लागलं. काय झोप बी लागना काय नाही, लेकरं नाही ती काय नाही ती. हा मोठी लेकरं आली घरी बरी आहे ती, पण हिथं इकडं नव्हती ना एक बी. अगा करड इकडल्या बाजूला आली बा. अगा वाड्याकर आली, वाड्यापाशी आली बा करड. कशी वाड्याकर खेळते त्याच्याशी आया वारडायला लागल्या. कशी उड्या मारते बघ, कशी उड्या मारते. ही त्यांचा बारका वाडा करडांचा. सहा करड आहे ती, तीन बोकड तीन पाटर. दूध पिऊन फुगली आहे ती आपली, आरामशीर झालेली, त्यामुळं बघा टेन्शन नाही. कशी खेळते ती बघा, लय भारी खेळते ती करड. मला तर लय आवडते ती करड. एका तर करडाला काय त्या तांबड्या चंद्राची कोर असल्यानेच आहे बघा, वायसच कमी नाही तर चंद्राची कोरच आहे. बरोबर चिन्ह्यागत आलंय बघा, बरोबर चिन्ह कसं असतं तसं झालं या कपाळावर त्याच्या. तर असू द्या, काय करायचंय. ह्यांनी केली गाडी चालू आपली तिकडं केली उभा.
रेडकायला करडतान आणि ती ज्वारी टाक टाक.
हा बर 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 तुम्ही जेवणच या आता तिथं.
होय होय.
मी पण मला सांगितलं या.
बर बर.
हा मी आता काही तर करत नाही भाकर तुम्हाला.
होय होय.
बरं रातचं आहे खाताय मग या जेवण आपलं ताज्या चपात्या खाऊन, कालवण खाऊन, दूध खाऊन.
नाही नाही.
काय करायचं मित्रांनो, मी बा दूध चपात्याच केलं नाही त्या बघा, काल बी केलं नाही त्या, आज तर करतच नाही. अहो मला काय तर आणता खायला,
आहे दुकान.
दुकान हाय ना, उपवासाचं काय दुकानात असायचं. कुरकुर आणू काय, त्या कुरकुऱ्याने एवढ्याशा पोटाला काय व्हायचं, पण असं द्या आणायचं तेवढं. आला काय माघारी? अहो बाई ह्यासनी चालणं होईना, कसं व्हायचं ग काय ते तर लय वैतागून जाते रे बघा. सकाळ दूध काढायची, शेण काढायचं, पिंडी ठेवायच्या, माझ्या आंघोळ होस्तोवर झाडून लुटून भांड्याचा पाळा म्या घासून निमा ठेवलाय तिथं घासायचा आहे अजून.
काय शरीराला दूध टाक तुझी करडाय.
होय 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 शेरड्याला करड दूध पिऊन देते की चांगली.
परत शेरड घालायची, करड घालायची, त्या रेडकांचं बघायचं. आता ह्यांना किती वाजते त्या किती नाही, त्या घरी जायचं ते म्हणजे जरा उशीरच होणार आहे मला असं वाटतंय. त्यामुळं काय ह्यांच्यावर भरोसा नाही माझा, ते माझ्या मलाच
मित्रांनो, आज मी इथे एकटाच आहे बघा. आता ही सगळी जाणार आहे ती वाढदिवसाला.
अय काय आमचं नाही झालं वाढदिवसाला मी येणार आहे माघारी झोपा इथं.
काय आहे ते पंचवीस किलोमीटर इतक्या लांब इथे बी येतात माणसं ही येणार आता आपल्या पहिल्या घरी.
हा मग काय करायचं, पहिल्या घरी येणार आहे. तर मित्रांनो तुम्ही येताय का आमच्या अनुच्या वाढदिवसाला सांगा.
अनुचा हा दुसरा वाढदिवस आहे, पहिला वाढदिवस घातलाच नव्हता.
पण पहिला वाढदिवस केलं का, त्यामुळं पहिला वाढदिवस म्हणून चालायचं. काय करायचं आता, असू द्या म्हणायचं, काहीतरी अडचण असते पहिल्या वाढदिवसाला, त्यामुळं काय केलं नाही. काय करडल शरडले बा, होय होय करडले भारी झाले बघा.
करड जा करड जाम झाली ती पहिल्यापेक्षा. पहिली आठ पहिली आठ करड मित्रांनो चौदा हजारला जाऊ विकली, पण आता ही एक करडू आठ हजारला गेलं पाहिजे असा निश्चय केला आहे मी.
हम्म
कारण काय शरीराला खायला इकडे भरपूर आहे, मका चारतोय, दूध उरती ती पण कमी नाही ती.
हम्म कमी नाही.
की करड तर लय उड्या हाणते ही दोन करड तर लय उड्या,
हे करड तर लय भारी हो. हो का मायापाशी आले बघा,
ही दोन करड लय बारकी आहे ती.
कसे आले ते बा माझ्या साडी खातायच का माझी बाप्पा.
लय भारी करड.
ही बघा आमचं करड मित्रांनो, कसं आहे करड सांगा बघा.
अगं सगळी जात आपली आहे ती.
अहो आपले ते पण हे भारी दिसत त्याला, तर ही झाली खून लय भारी आहे त्याच्या कपाळावर बसले रे बघा इथं खेळत करड.
आणि ती मुंज करडू तर लय बघ भारी आहे बघा.
आयन पण जाते कुठं दुसरीकडे जात नाही भाऊ, वाड्या पण जाते ती इथनं इथं एवढ्यातच, दुसरं काय नाही बघा ह्यांचं. हो का ती करडू हिथनं त्या त्याच्या आईपाशी गेले. त्या ज्या ज्या त्याला आपल्याला आई कुठली आहे ती माहीत असते मित्रांनो. आपल्याला बोला येतंय म्हणून आपल्याला जसं नाही, पण त्यासनी बोला येत नाही तरी पण त्यांना ही आहे या गोळका लय भारी दिसतो या.
कसा गोळा काय दिसतोय.
कसा आलाय माझ्याजवळ गोळका बघा. हो का गोळक्याशिवाय काय खरं नाही. खांडवा असावा जनावराचा तवास करामतय नाही. आव घरी तर आमच्या कसलंच कर्म नाही, पुन्हा म्हणते जनावर जित्राबाई सवय लागली दाराला, त्यामुळं काय कर्म नाही. ह्यांनी बसला आपला आरामशीर, जरा दुधाच टायमिंग जरा कमी आहे त्यामुळं मग थांबल्या ते. आता जातेलच घरी बी जरा काम आहे, दूध ही देऊन काहीतरी करावं लागतंय. आता मला नेमकं कळ नाही स्वयंपाक करायला जावा का हिथलं काम करत बसावं. नेमकं मला आता लय म्हणजे लय मोठं काम टेन्शन आलंय बघा. तरी बी काय ना काय करून जावं तर लागणारच आहे.